नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळच्या 6:30 वाजल्यात. आज मी तुमच्यासोबत ना माझं इव्हनिंगचं छोटंसं रुटीन शेअर करणार आहे. तर 6:30 वाजता संध्याकाळची दिवाबत्ती असते. भीमसेनी कापूर लावून दिला, दिवा अगरबत्ती करून घेतली, मेन दरवाजा तुळशीसमोर छान असा दिवासुद्धा लावून घेतला आणि सकाळच्या स्वयंपाकाची, दुपारच्या जेवणाची भांडीसुद्धा छान अशी घासून आता चांगली सुकली होती. आणि गौरीला शाळेतून आणताना मी कोथिंबीर आणि हिरवी मिरची माझी संपली होती, तीसुद्धा घेऊन आले होते. आणि आज ना मिस्टरसुद्धा लवकर आले होते, काही काम होतं, कामानिमित्त त्यांचं काम झालं आणि ते घरीच आले. मग आमच्या दोघांसाठी मी चहा वगैरे ठेवला, चहा. आणि म्हणलं की घरी आलेच आहे तर लवकर ना मी ही मशीन ना माझी गेले 5 वर्ष कधीतरच कधीतरच वापरत होते मी आणि ही नवीन घेतलेली मशीन होती. तर म्हटलं की ना, आणि काल मी शिवायला बसले होते जे की महाराजांचं वस्त्र, आणि मशीनच चालत नव्हती. खूप त्याला पॅन्डल जोराचं जोराचं मारावं लागत होतं, तेव्हा कुठं पळत होती ती, चालत होती. म्हणलं एवढी जड झाले तिला नीटच करून आहे. आणि मला एवढं काही मशीनचं जास्तीचं माहिती नाही, ती घरी साफ करता नव्हती येणार म्हणून डायरेक्ट तिला तिकडं बाहेर दुकानातच दिली आणि मिस्टर ते घेऊन गेले. तोपर्यंत इकडं मी आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण लगेच तयारी करून घेतली, कारण गौरीचा अभ्यास वगैरे नंतर घ्यावा लागतो मला. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज मी वरण भात आणि वांग्याची भाजी चपाती असं बनवणार होती. तर इकडं मी कुकर लावून घेते. पातेल्यामध्येच आज मी भात डायरेक्ट शिजवून घेतले तांदूळ आणि डब्यामध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ असं मिक्स मी वरण बनवते. छान लागतं तशीसुद्धा टेस्ट. फक्त तुरीच्या डाळीचं वरण चवीला खूप छान लागतं, पण त्याने पित्ताचा त्रास ना लगेच जाणवतो, म्हणून मी मिक्स डाळी करूनच वरण बनवते. तर मी कधी कधी ह्याच्यामध्ये मसूर डाळसुद्धा टाकते, ती पण मी 3 डाळीचं मिक्स वरण ना खूप टेस्टी लागतं, चवसुद्धा खूप भारी येते. आणि डाळ शिजतानाच मी अर्धा टोमॅटो बारीक असा कट करून टाकला आहे, कारण डाळीमध्येच टोमॅटो शिजला ना पूर्ण विरघळून जातो आणि वरण डाळ एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होत नाही. वरण पण छान असं घट्ट सर मिळून येतं आणि टेस्ट पण छान लागते. तर मी इकडं आता छान असा कुकर लावून घेते. कुकर होईपर्यंत सकाळी घासली ती भांडी लावून घेते आणि कणिक वगैरे मळून ठेवते. तर हे बघा इकडं छान असा कुकरसुद्धा लावलेला आहे. आणि आता करत आहे मी वांग्याच्या भाजीची तयारी. तर 4 वांगे घेतलेले आहेत छान अशी. आणि आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे खोबऱ्याचं वाटण ना मी एकदमच 8 दिवसाचं करून ठेवत असते. ह्याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीच्या जे मागच्या थोडेसे जाड जाड जे दांडे असतात त्या टाकून छान असं पेस्ट करून घेते मी. असं 8 दिवसाचं माझं खोबऱ्याचं वाटण असतं. तोपर्यंत म्हटलं की इकडं पाणी परत लक्षात आलं पाणी जायचं म्हणून, आणि ती मग असं टब भरून ठेवते आणि भांडी घासायला बरं पडतं हाताशी पाणी असलं की. तर गौरीनं बघा किती सगळा पसारा करून ठेवला होता. मी एवढं छान असं घर आवरून सगळं ठेवलेलं. असू दे, आता नंतर आवरते मी. तिला ना शाळेतून आले की असं काहीतरी काहीतरी खेळायला आवडतं आणि ती सगळं नीटनेटकं ठेवलेला पसारा करून ठेवते. आणि आता इथं करून घेतलेली आहे वांग्याच्या भाजीची सगळी तयारी. तर वांगी छान अशी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. वाटणं घेतलेलं आहे खोबऱ्याचं, एक टोमॅटो घेतलेला आहे तर आणि पाणी घेतलेलं आहे गरम करून. पाणी गरम करूनच वापरायचं भाजीला, छान चव लागते म्हणून. तर पातेल्यात जिरी मोहरीचा तडका दिला आणि टोमॅटो टाकले, कारण तेलाचं टेम्परेचर जास्त असतं, तेल तापलेलं, मग खोबरं टाकलं की लगेच करपतं, म्हणून आधी टोमॅटो टाकायचं. टोमॅटो छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच मी आता टाकणार आहे खोबरं. आणि खोबऱ्यामध्ये तर सगळं आलं लसूण सगळं आहे, त्याच्यामध्ये मी वाटण करताना टाकलं होतं. सो ते खोबरं टाकलं ना दुसरं मसाला किंवा दुसरे काही टाकायचे पावडर मसाले जास्तीची गरज नाही लागत, फक्त धना पावडर टाकली तर बस होते. तर खोबरं पण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि खोबरं असं करपू नये म्हणून थोडंसं अगदी चिमूटभर मीठ आणि थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो आणि खोबरं छान असं मिक्स झाले, टोमॅटोसुद्धा छान असं विरघळलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. मसाल्यामध्ये थोडंसं मी टाकणार आहे धना पावडर, 2 चमचे धना पावडर टाकणार आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि एव्हरेस्टचा थोडासा मसाला अर्धा चमचा तो पण मी टाकलेला आहे. आणि साठवणीतला आपला काळा मसाला, आमच्या इकडे त्याला एसूर म्हणतात, तो सुद्धा मी 2 चमचे टाकला आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. छान असा मसाला परतून घ्यायचा. मसाला करपू नये म्हणून आपण जे गरम केलेलं पाणी होतं आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्यातच मी विसळून थोडंसं पाणीसुद्धा ओतून घेतलं. आणि अशा पद्धतीनं भाजी बनवली, इतकी छान लागते ना खायला, खूप चवदार लागते आणि एकदम झणझणीत अशी होते ही अशी भाजी. हे असं छान असं पाणी टाकून मसाला हे छान असा भाजून घ्यायचा आहे. पण मी काय करते ना, हे मसाला भाजत असताना त्याच्यामध्येच वांगे पण टाकून देते, जे की मसाल्यात तिखटा मिठात वांगे शिजली ना त्याचा पूर्ण अरोमा त्या वांग्यामध्ये उतरतो. मसाल्यात वांगे शिजली ना खूप छान लागतात खायला, म्हणून मी असं करते. आता थोडंसं मीठ टाकून छान असं मसाला आपल्या परतून घ्यायचा. वांगी सगळी ती छान अशी मिक्स करून घ्यायची, मसाल्यामध्ये पूर्ण कोट करून घ्यायची आहेत. आणि हे सेम असं भरल्या वांग्यासारखंच होतं, एवढंच की आपण वांगं मधनं चिरून असं त्याच्यामध्ये मसाला भरून मग तेलात सोडतो, पण असं सुद्धा केलं तर चालतं. तर आता ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, एक 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्या मसाल्याला पूर्ण तेल सुटतं. तुम्ही ह्या टायमाला थोडंसं पाणीसुद्धा वटू शकता, पण मगाशीच मी वतलं होतं त्याच्यामुळं आता वतलं नाही. तर बघा मसाला किती छान तेल सोडलं आहे आपल्या मसाल्यानं, मसालासुद्धा छान भाजलेला आहे आणि वांगंसुद्धा अगदी परफेक्ट असं त्याच्यामध्ये कोट झालेलं आहे. खूप छान सुगंध येत होता भाजीचा. तर हे बघा, आणि तुम्हाला ह्याच्यात जास्त आमटी नको असेल तर फक्त चपातीसोबत जर खायचं असेल तर तुम्ही असं भरलं वांग एकदम थोडंसं पाणी वतून ह्याच्यात शिजवू शकता. पण मला ना आमटी करायची होती आज पातळ अशी, आणि मग छान अशी पाणी गरम ओतून, गरमच पाणी वापरते मी. आणि आता टाकायचं आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, आणि अगदी मगाशी पण आपण मीठ टाकलं होतं, आता थोडंसं अजून मीठ टाकायचं आहे. आणि अजून एक 10 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची बारीक गॅसवरच. आणि परत तुम्हाला हवं तेवढं पाणी वाढवू तर शकता किंवा नाही वाढवलं तरी चालतं. आणि शेंगदाण्याचं कूट ना आमच्या इकडं कंपल्सरी असतंच असतं. शेंगदाण्याचं कूट टाकलं ना भाजी खरंच खूप छान होते आणि दाटसरसुद्धा होते. सो आता शेंगदाण्याचं कूट टाकून 10 मिनटं छान अशी भाजी मी बारीक गॅसवरती शिजू देणार आहे. तर बाकीचा सगळा स्वयंपाक मी करून घेतला, वरण करून घेतलं, चपाती करून घेतली, सगळं स्वयंपाक वगैरे झाला, आमची जेवणं वगैरे झाली. जेवणानंतर मी थोडंसं अभ्यास घेतला गौरीचा आणि नंतर वाटतं ते नको असलेलं काम हे म्हणजे की भांडी स्वच्छ करणं, किचन आवरणं. जेवल्यानंतर हे भांडी घासणं वगैरे नको वाटतं, पण जेवणाच्या आधी काय भांडी तर नव्हती घासायला, मग जेवल्यानंतर सगळी भांडी पडलेली होती ती घासून घेतली मी. किचन असं स्वच्छ करून ठेवलं ना, दुसऱ्या दिवशी सकाळी काम करायला खूप छान फ्रेश वाटतं. तर असा होता आजचा साधा सिंपल छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.